रायगड जिल्ह्यातील महाड एम आय डी सी ही मोठी एम आय डी सी मानली जात असून महाड एम आय डी सीमध्ये थर्ड पार्टी कंत्राटी पद्धतीमुळं तरुणांचं भविष्य धोक्यात आलं आहे या थर्ड पार्टी कंत्राटी पद्धती विरोधात कामगार नेते नागेश चंद्रकांत देशमुख यांनी वारंवार आवाज उठवला आहे मात्र अखेर त्यांनी आमरण उपोषणाचं हत्यार उपसलं असून महाड एम आय डी सीमधील सीई टी पी समोर कामगार अध्यक्ष नागेश देशमुख यांचे आमरण उपोषण सुरू असून थर्ड पार्टी बंद होत नाही तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे नमस्कार मी चंद्र देशमुख कामगार अध्यक्ष हे उपोषण जो सर न्याय भेटत नाही कामगारांना जो सर कामगारांना न्याय भेटत नाही तो सर मी उपोषण करणार आहे ते अमोल उपोषण आहे भले मी जरी इथं माझा मृत्यू झाला तरी चालेल मला प्रॉब्लेम नाही या गोष्टीचा परंतु पहिली गोष्ट माझी अशी आहे एम एम ए असोसिएट ही संघटना येतं ह्या एम एम ए असोसिएटचा मी पहिला हा जाहीर निषेध करतो पहिल्यांदा कारण की एम एम ए आशो असोसिएटमधले हे जेवढे सदस्य आहेत काही जणं चांगली आहेत आणि काही जणं आहेत ना हे खूप वाईट आहेत ह्या जर थर्ड पार्टी आणली असेल पहिल्यांदाच तर पहिली ही प्रीव्ही वाली थर्ड पार्टी आणली इथं त्यांनी त्यांनी थर्ड पार्टी आणल्यामुळं ही सगळी सगळी थर्ड पार्टी ह्या एम आर टीमध्ये पसारली थर्ड पार्टी आज त्या थर्ड पार्टीमुळे मुलांची लग्नं होत नाहीत मुलांना मुली मुली भेटत नाहीत मुलांना कामं भेटत नाही आहेत म्हणून माझा हा ह्या कमिटी जाहीर निषेध आहेत ह्या कमिटीतले ठराक ह्या कमिटीमधले जणं आजगरच आजगर हे आजगरं तिथल्या भूमिपुत्रांना आणि कामगारांना हे गिळायचे प्रयत्न करत आहेत कारण की हे आजगर पण आहेत आणि हे इंग्रज आहेत हे खरं म्हणजे इंग्रज हे या ठराव जे अधिकारी ह्यातले मधले आहेत हे इंग्रज आहेत म्हणून सांगू इच्छितो मी उपोषणावरून उठणार नाही जरी माझा मृत्यू झाला तरी होऊ द्या मला काही फरक नाही आहे जोसं न्याय भेटत नाही तोसर मी उठणार नाही आहे इथनं भले आता कोण बोलता कोण बोलता ह्याचं उपोषण ह्याचा उपोषण मी आम्ही होऊन देणार नाही आम्ही याला लाईट देणार नाही तुम्हाला लाईटची गरज नाही आहे मी इथं काळोख कसा तयार आहे जरी सी टी व्हीचावढा घाण वास होतो आहे मला त्रास होतो आहे होऊ द्या मला मला काही प्रॉब्लेम नाही आहे म्हणून सगळ्या तरुणांना आणि सर्व भूमिपुत्रांना तुम्ही इथं दोन दोन मिनटासाठी या तुम्ही पाठिंबा द्या बाकीचं माझ्याकडं सोडा नागेशमुख नागे देशमुख एक मिनटं पण मागं ना सांगणार नाही ना हे माझं तुम्हाला वचन आहे हे ठाम वचेन तुम्हाला आणि काही काही जणांनी माझ्या तुम्ही खोटी केसेस करता तुम्हाला काय भेटणार खोट्या केसेस करून हा विजय शंभर टक्के तरुणांचा आहे आणि थर्ड पार्टी पहिली ही बंद थर्ड पार्टी ही पहिली बंद झालीच पाहिजे आणि ज्या थर्ड पार्टीमध्ये जी मुले काम आहेत ज्या थर्ड पार्टीमध्ये जे मुले काम आहेत त्यांची तातडीने त्यांना परवान घेतलं पाहिजे आणि तुम्ही नाही जर घेतलं तर भविष्यात काही होऊ शकतं आणि जे थर्ड पार्टी आणले कंपन्यांनी त्यांच्यावरती मला इथं काय झालं माझा मृत्यू झाला त्या कंपनीचे मालक आणि कंपनीची मॅनेजर आणि ह्यातली कमिटी ही जबाबदार राहणार आहे जय हिंद जय जा महाराष्ट्र एन टी न्यूज मराठी